एकनाथ खडसे आणि girish mahajan यांच्यातल्या वादाने आता कायदेशीर वळण घेतलंय. girish mahajan यांनी खडसे आणि पत्रकार अनिल थत्ते यांना अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली आहे. गिरीश महाजनांना ही नोटीस का पाठवावी लागली असं एकनाथ खडसे यांनी काय म्हटलेलं आणि अनिल थत्ते यांनी काय गौप्यस्फोट केलाय ज्यामुळे त्यांना ही नोटीस आली आहे. आता एकनाथ खडसे अडचणीत सापडणार का? या सर्व घटनेचा आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण या विषयाला सुरुवात करूया. तर हे सगळं प्रकरण सुरू झालं जेव्हा पत्रकार अनिल थत्ते यांनी girish mahajan यांच्यावर एक व्हिडिओ बनवत मोठा गौप्यस्फोट केला. आता हा व्हिडिओ तुम्हाला अनिल थत्ते यांच्या यूट्यूब चॅनलवर मिळेल, जो 13 दिवसांपूर्वी अपलोड केलाय आणि त्याला टायटल दिलंय गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा. आता हे टायटल जर ऐकाल तर नक्कीच अत्यंत खळबळजनक दावा हा थत्तेंनी केलाय असं दिसून येत आहे आणि या व्हिडिओत त्यांनी बऱ्याच गोष्टी सांगितल्यात, मात्र त्यात जो गिरीश महाजनांबद्दल त्यांनी वक्तव्य जे केलंय तेच या संपूर्ण प्रकरणाची सुरुवात आहे आणि येथूनच या वादाची ठिणगी पडली. तर अनिल थत्ते यांनी या व्हिडिओत म्हटलंय की अमित शहा यांनी गिरीश महाजनांशी संवाद साधला आणि त्या दरम्यान शहांनी महाजनांना विचारलं, तुम्ही 2-2 3-3 वाजेपर्यंत काम करता, ही मोठी कौतुकाची गोष्ट आहे, पण मला एक सांगा की एका महिला सेक्रेटरी सचिव IAS असलेल्या महिलेला तुम्ही गेल्या काही काळामध्ये रात्री 1 नंतर किती फोन केले? 100 वेळा त्यांना फोन करण्याचं एवढं कारण काय होतं? आता हे शहा यांनी महाजनांना विचारलं आणि महाजनांनी यावर काम असल्यावर त्या त्या वेळेला मी कॉल केलेले असे कबूल केलं. आता हे वक्तव्य होतं आणि जो संवाद आपण ऐकला तो अनिल थत्ते यांनी त्यांच्या यूट्यूब व्हिडिओत सांगितलाय. एवढंच नाही तर थत्तेंनी पुढे हिंदीमध्ये आणि अमित शाह हे गिरीश महाजनांशी कसे बोलत होते हे देखील अगदी रंगवून सांगितलं. अमित शाह म्हणतायत, 1 बजे के बाद इन्होंने 100 बार फोन किया, ऐसी उस महिला ने हमारे पास कोई कंप्लेंट नहीं की है, मगर हमारे पास कॉल रिकॉर्ड में दर्ज है कि उस महिला IAS officer को आपने 100 से ज्यादा बार 1 बजे के बाद फोन किया. हम बेनिफिट ऑफ the doubt आपको दे रहे हैं और मंत्रिमंडल में ले रहे हैं, मगर सावधान हो जाइए, अगर उस महिला की आज हमारे पास कंप्लेंट होती तो आपका मंत्रिमंडल में समावेश नहीं होता. आता हा खुलासा थत्ते यांनी त्यांच्या व्हिडिओत केला आणि याचाच हवाला घेत एकनाथ खडसे यांनी त्यांचा एक वेगळा व्हिडिओ बनवला. आता त्यात त्यांनी काय म्हटलंय ते आपण पाहूया.
गगनभेदीचे पत्रकार अनिल थत्ते यांनी या ठिकाणी आपली एक क्लिप प्रकाशित केली आणि त्यामध्ये असं म्हटलेलं आहे की गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री अशा. त्यात त्यांनी डिटेल सांगितलेलं आहे की गिरीश महाजनांचे एका महिला IAS अधिकाऱ्याबरोबर संबंध आहे, तिचं नाव मला माहिती आहे पण ते सांगणं उचित होणार नाही असे त्यांनी म्हटलेलं आहे. आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की अमित शहांकडे ज्यावेळेस मंत्रिमंडळाच्या विस्तारासाठी व्यवस्था झाली त्यावेळेस अमित शहांनी गिरीश महाजनांना बोलवून घेतलं होतं आणि त्यांना सांगितलं की या महिला IAS अधिकाऱ्याशी तुझे संबंध आहे. याने सांगितलं होतं की नाही, माझे अनेकांचे संबंध आहे, कामानिमित्त मी बोलतो वगैरे वगैरे. तरी त्यांनी अमित शहांनी त्यांना सांगितलं की तुझे कॉल डिटेल रिपोर्ट आमच्याकडं आहे आणि रात्री 1 वाजेनंतर दिवसभरातून 100-100 वेळा तुझे कॉल तिथे झालेले आहेत आणि त्यामुळे आता तू काही सांग पण तुझा CDR खरा बोलतो, रोज बोलायचं काय कारण आहे वगैरे वगैरे काही प्रश्न अनिल थत्तेंनी उपस्थित केलेले आहे अमित शहांच्या वक्तव्याचा हे देऊन, हवाला देऊन. मला वाटतं की या संदर्भामध्ये जे CDR आहेत ते 10 वर्षाचे जर गिरीश महाजनांचे तपासले तर खरी वस्तुस्थिती समोर येईल की याच्यामध्ये तथ्य काय आहे. अशा रंगल्या रात्री, त्याच्या गिरीश महाजनांच्या रंगल्या रात्री असं अनिल थत्ते यांनी म्हटलं आहे. त्यामुळे जर तथ्य आता बाहेर येईल. मी पण अमित शहा साहेबांची भेट झाली तर मी पण त्यांना हे विचारणार आहे की याच्यामध्ये तथ्य किती आहे. मी स्वतः भेटतो बऱ्याचदा अमित शहा साहेबांना, त्यामुळे त्यांना भेटूनही एखाद्या वेळेस चर्चेमध्ये विषय निघाला तर मी त्यांना हे विचारेल की असं असं खाली चालू आहे तर नक्की काय आहे.
आता ही संपूर्ण व्हिडिओ खडसे यांनी अनिल थत्ते यांच्या व्हिडिओचा हवाला देऊन बनवली आणि या सगळ्या आरोपांमुळे girish mahajan चांगलेच संतापले. त्यांनी लगेचच यावर प्रतिक्रिया दिली आणि खडसे तसेच अनिल थत्ते यांच्यावर कायदेशीर कारवाईचा इशारा दिला. महाजन यांनी सांगितलं की त्यांनी आपल्या मुंबईतील वकिलामार्फत खडसे आणि थत्ते यांना अब्रू नुकसानीची नोटीस पाठवली आहे. त्यांनी ABP माझाशी बोलताना म्हटलं की कोणतेही सबळ पुरावे न देता खडसे आणि थत्ते यांनी माझ्यावर खोटे आरोप केले, यामुळे माझी जनमानसातली प्रतिमा मलिन झाली आहे. आता मी याबाबत कोर्टात लढणार आहे. महाजन यांनी पुढे असंही म्हटलं की कुणीही यावं आणि काहीही आरोप करावं हे मला मान्य नाहीये, म्हणूनच मी नोटीस पाठवली आहे. त्यांना ती मिळाली देखील असेल आणि यापुढे मी त्यांच्याशी फक्त कोर्टात बोलेन. म्हणजे महाजन यांनी आता हे प्रकरण कायदेशीर मार्गाने सोडवायचं ठरवलंय. आता या प्रकरणात अनिल थत्ते यांची ही प्रतिक्रिया समोर आली आहे. थत्ते यांनी TV9 मराठीला सांगितलं की एकनाथ खडसे यांनी त्यांच्या व्हिडिओचा चुकीचा अर्थ काढलाय आणि राजकीय हेतूने त्याचा विपर्यास केलाय. थत्ते यांचं पुढे म्हणणं होतं की खडसे यांनी जे बदनामकारक वक्तव्य केलं ते माझ्या मूळ व्हिडिओत नाहीये, माझी फक्त दोनच विधानं होती आणि मी कोर्टात ती सिद्ध करू शकतो.
खडसे आणि महाजन यांच्यात कित्येक दशकांपासून वाद आहे आणि त्यामुळेच खडसे यांनी माझ्या वक्तव्यांना तोडमोड करून जरा जास्तच वाढवलंय. म्हणजे थत्ते यांनी खडसे यांच्यावरच उलट आरोप केलेत आणि थत्तेंचं म्हणणं आहे की खडसेंनी त्यांच्या व्हिडिओचा गैरफायदा घेतलाय. आता खडसे यांना या नोटिसीबाबत विचारला असता एबीपी माझाशी बोलताना खडसे यांनी स्पष्ट केलंय की त्यांना अजून कुठलीही नोटीस आलेली नाहीये. जर नोटीस आली तर मी त्यावर प्रतिक्रिया देईन. आणि त्यांनी फक्त अनिल थत्ते यांच्या व्हिडिओच्या आधारावरच हे आरोप केले होते हे अगोदर स्पष्ट केलं होतं आणि स्वतःहून काहीही नवं जोडलं नाहीये असं देखील खडसेंचं म्हणणं आहे. एकूणच एकनाथ खडसे आणि girish mahajan यांच्यातला हा वाद काही नवीन नाहीये. हे दोन्ही नेते एकेकाळी भाजपमध्ये एकत्र काम करायचे, पण तेव्हाही त्यांच्यात शीतयुद्ध होतं असं बोललं जायचं. नंतर खडसे यांनी भाजपला सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून त्यांचा आणि महाजन यांच्यातला संघर्ष उघडपणे समोर येऊ लागला. दोघंही एकमेकांबरोबर एकमेकांवर सातत्याने टीका टिप्पणी करताना दिसायचे. आता या नोटीस प्रकरणाने हा वाद आणखी चिघळण्याची शक्यता आहे आणि या प्रकरणात खडसे की थत्ते कोण अडचणीत सापडतंय हे बघण्यासारखं असणार आहे. तर होप सो एकनाथ खडसे आणि girish mahajan यांच्यातलं हे नोटीस प्रकरण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला समजण्यास मदत झाली असेल. संपूर्ण माहिती ही थत्ते आणि एकनाथ खडसे यांचे वक्तव्य आणि विविध वेब आर्टिकल आणि वृत्तांच्या माध्यमातून घेण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती जमवण्यास बरीच मेहनत घेतली आहे, त्यामुळे एक लाईक आणि सबस्क्राईब करून आमच्या मेहनतीला नक्की प्रोत्साहित करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time maharashtra. आणि या संपूर्ण प्रकरणावर तुमचं मत काय आहे हे देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.